मी शेजारीच आहे आणि बऱ्याच जणांचे नातेवाईक सांगोल्यात बी आहेत, माळशिरसमध्ये बी आहेत, माढ्यात पण आहेत आणि पंढरपूरमध्ये पण आहेत. तर त्याचा फायदा मी उचललाच पाहिजे. 5 वर्षापूर्वी निवडणुकीच्या धामधुमीच्या आधी जत्रा भरली होती आणि त्या जत्रेमध्ये तंबूवाल्याने तंबू लावला होता. त्या तंबूच्या बाहेर बोर्ड लिहिला होता, रुपये देव बघा, प्रत्यक्षात साक्षात देव बघा, एक नाही दोन दोन देव बघा. तंबूवाला स्पीकर हातात घेऊन तंबूच्या बाहेर मोठ्या मोठ्याने ओरडत होता, रुपयात देव बघा, दोन दोन देव बघा, समक्ष बघा. जशी आता इथं गर्दी जमली तशी गर्दी जमली, रांग लागली. तंबूवाला रुपया घ्यायचा आणि आत जाणाऱ्याला सांगायचा, आज जर तुला गाढव दिसले दोन आणि तू बाहेर जाऊन सांगितलं दोन गाढव दिसले तर पुढच्या जन्मी तू गाढव होशील. अशी परिस्थिती माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाची झाली होती. आम्हाला वेळ आली गाढवाला सुद्धा देव म्हणण्याची आणि ती चूक करून बसलो आम्ही. अभिजित आबांनी बऱ्यापैकी साहेबांच्या नेतृत्वाखाली कसा विकास झाला पाहिजे याच्यावर सविस्तरपणाने सांगितलं. प्रणितीताईंना मी एकच गोष्ट म्हणणार आहे, इथं जमलेली जी जनता आहे, मी अनेक